जय श्रीराम, जय जय श्रीराम. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आजपर्यंत हा श्लोक आपण म्हणत होतो. प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवलं जात होतं की ज्या वेळेस अधर्माचा नंगा नाच होईल, धर्माचा पराजय होईल, अधर्म आपल्या डोक्यावर खया खया नाचेल, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील. परंतु मी या खुल्या व्यासपीठावर सांगून जाईल की आता भगवान श्रीकृष्णांची वाट बघणं शक्य नाही. आता एकच म्हणावं लागेल की उठो तो द्रौपदी शस्त्र उठाओ, उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बला आलेली आहे, शस्त्र तुम्हाला उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं ते शास्त्र आम्हाला शस्त्र सुद्धा उचलायला शिकवतं. आणि म्हणून शस्त्र आणि शास्त्र जोडीच्या पद्धतीने चालणारा हा सनातन धर्म आहे. हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही षंढ हिंदू म्हणता ना तो तितकाच खुंखार सुद्धा आहे. वाईट वाटतं की आज हिंदू धर्माच्या मुलींची तर कत्तलच म्हणायला लागेल, त्यांचे तर खून पडायला लागले, त्यांचे तर तुकडे व्हायला लागले. अहो मुली पोरांना महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले, महिला पोरांना तर आमच्या बजरंगींवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत? आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, या व्यासपीठावरून मी प्रश्न विचारेन की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थाने मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या मुलींना तुम्ही तुम्ही लाडक्या बहीण म्हणतात त्या मुलींच्या दारामध्ये रक्षाबंधनच्या वेळेस बजरंगी जे गोरक्षण करतात त्या गोरक्षकांवर हल्ले होऊन त्यांच्याच बंधूंच्या प्रेत यात्रा दारात येतात. मग का कायदे पारित होत नाही? अहो, एका दिवसात तुमचं सत्ता परिवर्तन होऊ शकतं, एका दिवसात सगळ्या गोष्टी घडू शकतात, तर एका दिवसात कायदे सुद्धा पारित होऊ शकतात. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्माननीय राज्य सरकार असेल, सर्वांना कळकळीची विनंती आहे की आम्हाला या योजनेच्या चौकटीमध्ये बांधून ठेवण्यापेक्षा खरी उभारणी म्हणून आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू नका, तर आम्हाला संरक्षित करा आणि ते संरक्षणासाठी कायदे पारित करा. लवकरात लवकर ह्या सगळ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होतील असे कायदे तुम्ही आपल्या व्यवस्थेत आणा. तर तुम्ही पोलीस कोठडीमध्ये त्यांना किती ठोकता हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही त्यांना सुद्धा असाच भर चौकात मारा की जेणेकरून ती आधी प्रवृत्ती तयार होणार नाही. बांगलादेशमध्ये चाललेलं रणकंदन, बांगलादेशची जर परिस्थिती पाहिली तर भीती वाटते की तशी परिस्थिती आपल्या भारतात तयार होऊ नये. आणि म्हणून आज घातलेला हा जन आक्रोश मोर्चाचा सगळा साथ आज सर्व हिंदू बांधवांना यासाठीच एकत्रित केलं की बांगलादेशची जर परिस्थिती पाहिली, अहो शेख हसीना तर त्यांचीच होती, ती शेख हसीना तिथे सापडली नाही, ती भारतात आली म्हणून तिच्या घरात घुसून तिच्या अंतर्वस्त्रांचे धिंडवडे काढले. अहो इतकी नालायक प्रवृत्ती जर यांची असेल, हे यांचे झाले नाही ते आपले कधी होतील? सगळ्या महिलांना सुद्धा विनंती आहे की वेळेत जागे व्हा. शस्त्र आपल्यालाच उठवायचं आहे, आपली लढाई आपल्यालाच लढायची आहे. कोणी आपल्यासाठी मदतीला येणार नाही, आपली लढाई ही आपल्यालाच लढावी लागणार आहे. अहो गोरक्षा करणारे आमचे बंधू, त्यांच्या चुका काय आहेत? ते आमच्या गोमाता वाचवतात म्हणून. गोरक्षण करणारे आमचे लेकरं रात्री रात्री अपरात्री गोरक्षणासाठी रस्त्यावर उभे राहतात आणि त्यांच्यावर हल्ले होतात. एवढंच नाही तर त्यांच्या घरावर सुद्धा हल्ले होतात. ममदापूरच्या कत्तलखान्यांची जर परिस्थिती पाहिली तर तरी यांच्यावर कारवाई होत नाही. यासाठी तुम्ही कायदे कधी पारित करणार आहात? ज्यावेळेस हिंदू हिंदू माता मुलींचे तर तुकडे व्हायलाच लागले, परंतु गोरक्षक करणाऱ्या गोरक्षक बजरंगी बंधूंचे सुद्धा तितकेच तुकडे व्हायला लागले. आज जर आमचे बंधूही संपत आले, बहिणी संपत आल्या, तर या हिंदू समाजाचा, या धर्माचा काय न्याय तुम्ही या धर्माला देणार आहात? वाईट वाटते आज सांगताना की ज्यांनी सत्य घटनेवर बोललं, ज्यांनी सत्य घटना पुढे आणली, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. आमच्या धर्माचे धर्मगुरू धर्मरक्षक तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं की तुकाराम महाराज म्हटले, तुका म्हणे सत्यकर्म भावे सहाय्य, राहतील या फळ नरका जाणे.